भीम जयंतीनिमित्त देगाव चाळ येथे भव्य रंगभरण स्पर्धा संपन्न. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त नांदेड शहरातील देगाव चाळ परिसरात प्रज्ञा करुणा विहार येथे सर्व वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी भव्य रंगभरण चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी प्रथम, द्वितीय व तृतीय आणि उत्तेजनार्थ पारितोषिके ठेवण्यात आली असून सर्व सहभागी विद्यार्थ्यांना सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीने प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या रंगभरण स्पर्धेचे निरीक्षक मुख्याध्यापक प्रज्ञाधर ढवळे हे होते, तर संयोजक सामाजिक कार्यकर्ते सुभाष लोखंडे हे होते. या रंगभरण स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला होता.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा. आज देगावचाळ येथील प्रज्ञा करुणा विहारामध्ये विद्यार्थ्यांसाठी रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. बाबासाहेबांचं रेखाचित्र आम्ही सर्व विद्यार्थ्यांना दिलेले आहे आणि या ठिकाणावर आपण पाहत आहात की सर्व विद्यार्थी या ठिकाणी रंगभरण स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. सप्तरंगी साहित्य मंडळ यांच्या वतीने हे आयोजन आहे आणि या स्पर्धेमध्ये जे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत, त्यातून दोन प्रथम, द्वितीय, तृतीय असं म्हणजे बक्षीस आम्ही ठेवलेलं आहे आणि उत्तेजनार्थ पण बक्षीस आहेत आणि सर्व सहभागितांना प्रमाणपत्र आपण देऊन त्यांचा गौरव करणार आहोत. ते त्या 21 एप्रिल रोजी याच ठिकाणावर तो कार्यक्रम होईल. आमचे वडील स्मृतिशेष पॅन्थर सूर्यकांत ढवळे यांच्या स्मृती प्रित्यर्थ हे पारितोषिक वितरण होणार आहे. आणि ज्या पद्धतीनं देगावचाळ परिसरातील या विहारामध्ये अनेक म्हणजे महिला आणि विद्यार्थ्यांसाठी जे स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत, अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. आणि या सर्व स्पर्धांच्या संदर्भाने आणि यामध्ये सप्तरंगी साहित्य मंडळाला ही संधी मिळालेली आहे की एक स्पर्धा घेण्याची, याबद्दल मी या इथल्या विहार समितीचे, इथल्या सगळ्या आयोजकांचे, संयोजकांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा भीमजयंतीच्या सर्व जनतेला शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.